आम्ही बारकाईनं जी काही स्क्रुटिनी असेल किंवा त्या संदर्भातली जी काही प्रक्रिया सुरू करण्यात आली त्याच्यामध्येच काही जे दोन तीन दिवसापूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भातला लाभ घेतला. खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही स्क्रुटिनी झाली त्याच्यामध्येच ते लक्षात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना जी काही दोन हजार का अडीच हजार सुमारे जे काही लाभार्थी शासकीय कर्मचारी म्हणून होते, दोन लाख कर्मचाऱ्यांचा डेटा आम्हाला प्राप्त झालेला होता, त्याच्यापैकी हे दोन अडीच हजार होते आणि त्यांना त्याच वेळेपासून लाभ जो आहे तो देण्याचा बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं एखादी जर स्कीम असेल त्याच्यामध्ये स्क्रुटिनी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरून ज्या ज्या काही वेळेला सूचना येत असतात त्या त्यानुसार योग्य ती कार्यवाही केली जाते.
स्वप्नील, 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 हे स्वप्नील जाधव मागे ना मित्रा.
नाही, मला त्या संदर्भातली काही माहिती नाही, कारण महामहिम राज्यपाल महोदयांच्या इथला काही प्रोटोकॉल असतो, कदाचित पूर्वखान विरोधक आणि इतर सगळे बऱ्याचशा वेळेला राज्यपाल महोदयांना भेटायला जात असतात
अरे मागे व्हा ना, जाऊन चिटकून बसतात, लांब होत नाही.
ताई, चाकण चाकणकरांना बदला अशी मागणी होताना दिसते.
आणि त्या त्याच्यामध्ये काही
मित्र पक्ष नाराजी समोर दिसून येते.
नाही, मला वाटत नाही की त्या संदर्भामध्ये महायुतीच्या कोणी त्या त्याच्यामध्ये टीका किंवा वैयक्तिक त्यांच्याबद्दल अशी टीका केलेली आहे.
रुपाली चाकणकरांना बदला अशी मागणी होती.
एक गोष्ट निश्चितपणाने आहे की महिला आयोग यांचं जे कार्यक्षेत्र आहे याच्या मर्यादा, त्याच्यामध्ये असणारे नियम निकष हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कालांतराने जर त्याच्यामध्ये काही बदल करणं अपेक्षित असेल तर त्याच्या संदर्भातल्या सूचना आता उपसभापती नीलमताई असतील किंवा विविध जे काही महायुतीचे सुद्धा पदाधिकारी असतील किंवा विरोधक असतील यांच्याकडनंही सुचवण्यात येईल ते शासन स्तरावर निश्चितपणाने सादर करण्यात येतील आणि मग त्या संदर्भातला योग्य तो निर्णय
ए स्वप्नील मागे हो, प्लीज मागे हो. मागे हो, अरे मागे होऊन बूम पकडा.
हे स्वप्नील ये ना मागे मित्रा.
आहे तो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील इतर सहकारी असतील,
जाधव पूर्ण फ्रेम मध्ये, फ्रेम मध्ये बघ.
थोडा असं मागे होऊन पकडा.
यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येईल.
लाडकी
पालकमंत्री हा विषय तो येतोय.
क्राईम
आहे ना, नहीं दिख रहा है.
पीटीआय डाल, पीटीआय डाल,
त्याच्यामध्ये चार महिन्यामध्ये पाच विवाहित महिलांनी मुंबईमध्ये सुसाईड केला असल्याचा आकडा पुढे येतोय.
पीटीआय तू डाल, मैं हूँ.
अशा प्रकारे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आकडा आहे. एकूण कायद्यामध्ये काय खरं तर शक्ती कायदा जो आहे हा राज्य सरकारच्या वतीने सादर करण्यात आलेला होता, पण मधल्या कालावधीमध्ये केंद्राने जे काही कायद्यामध्ये बदल केले त्याच्यामध्ये शक्ती कायद्यामध्ये जो आपण प्रस्ताव पाठवला होता त्या.